तर मंडळी, वाळवण रेसिपी आपल्याकडे सुरू झालेल्या आहेत. म्हणजेच काय, तर आता पापड, चकली, कुरडई अशा भरपूर रेसिपी तुम्हाला मिळतील. त्यातील हा पहिला पापड म्हणजेच बटाटा आणि साबुदाण्याचा खमंग खुसखुशीत असा टेस्टी हा पापड असतो आणि बनवायला इतका सोपा आणि मोजमापही खूप सोपं आहे. तर फक्त संपूर्ण रेसिपी बघा आणि वर्षभरासाठी बनवून ठेवा असे खुसखुशीत खमंग बटाटा आणि साबुदाण्याचे पापड. तर त्यासाठी इथे तुम्ही बघू शकताय साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आहे 125 ग्राम वजनी प्रमाणात. आणि सोबतच आपल्याला बटाटे लागतील तर उकडलेले बटाटे व्यवस्थित उकडून सोलून तयार ठेवले आहे, वजनी प्रमाणात 500 ग्राम आहेत. आणि यासोबतच आपल्याला सपाट चमचा मीठ वापरायचा आहे आणि तिखटसाठी तुम्ही हिरव्या किंवा लाल मिरच्या घाला. आणि यासोबतच मी जिरेपूड देखील यामध्येच मिक्स केलेली आहे किंवा अख्खं जिरं देखील तुम्ही पापडामध्ये टाकू शकतात. आता पुढची तयारी म्हणजे हा साबुदाणा आपण खमंग असा भाजून घेऊया. तर गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा आणि लो गॅस फ्लेमवर सतत हलवत हा साबुदाणा आपल्याला भाजायचा आहे. तर भाजताना जळायला नको याची काळजी घ्या, कारण जर साबुदाणा जळाला तर पापडांचा रंग देखील काळपट येऊ शकतो. म्हणून सतत हलवत हा साबुदाणा 2 ते 3 मिनिटांमध्ये भाजून तयार होतो. तर मंडळी, साबुदाणा भाजला जातोय किंवा हा भाजला गेलाय कसं ओळखायचं, तर एक एक दाणा असा हा डबलने फुलतो आणि हा खमंग साबुदाणा भाजला जातो. साबुदाणा थंड होईल तोपर्यंत आपण आपलं पुढचं काम करू. म्हणजेच उकळलेले बटाटे आपल्याला आता किसून घ्यायचे आहे. म्हणजेच काय, आपल्याला पापड हे लाटून करायचे आहे, त्यामुळे बटाटा अगदी प्लेन लागेल, यामध्ये गाठी राहायला नको, त्यासाठी अशा प्रकारेच बटाटा किसून मग वापरा. आता इकडे साबुदाणा थंड झालेला आहे, तर मिक्सर जारमध्ये टाकून याची आपण पावडर बनवून घेऊ. तर पावडर ही मिक्सरमध्ये जरी वाटली तरी थोडीशी जाडसर राहते किंवा कण राहतातच. तर काय करावं, जेव्हा आपण हे बटाट्यामध्ये हे मिक्स करतो तेव्हा गाळणीचा वापर करायचा आणि व्यवस्थित गाळून घ्यायचा. वर जर जाड पार्टिकल राहिले तर ते पुन्हा मिक्सरमध्ये दळून गाळून मग वापरावा. तर अशा प्रकारे संपूर्ण साबुदाणा हा व्यवस्थित गाळून घेतला आहे. यामध्ये आता तिखट आणि जिरेपूड मी घातलेली आहे. तर तिखट हे म्हणजे हिरव्या मिरच्या जाडसर कुटलेल्या आहेत, सपाट चमचा मीठ घातलेला आहे. बस एवढेच जिन्नस आपल्याला घालून याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता नाही, कारण आपला जो बटाटा आहे हा उकळलेला आहे, मऊसूत आहे, त्यामुळे आरामात हे पीठ आणि हा बटाटा बाइंडिंग पकडतो. तर हा थोडा सैलसर असतो. आता याला जर आपण रेस्ट दिलं तर थोडा घट्टपणा याला येतो, म्हणून 25 मिनटं व्यवस्थित झाकून ठेवायचं. आणि जसे 25 मिनटं होतात तेव्हा हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि गोळे आपण आधी करून घेऊया. तर गोळे म्हणजे उंडे, जसे आपण पापड बनवतो त्याआधी आपण असे उंडे बनवतो, ते उंडे आपण तयार ठेवायचे, म्हणजे पापड एकसारखे येतात. पण मंडळी, मी तर दोन प्रकारे तुम्हाला पापड बनवून दाखवणार आहे, त्यासाठी पापड जे आहे ते लहान मोठेच आमचे बनतील. तर पापड बनवण्याच्या आधी इथं एक प्लास्टिक घेतलेली आहे. अशा प्रकारे प्लास्टिक घेऊन त्याला तेलाने ग्रीस करून घ्यावं. प्लास्टिक वापरल्यामुळे दोन फायदे होतात. पहिलं म्हणजे पापड लाटताना हा चिपकत नाही आणि दुसरं म्हणजे वाळत टाकताना देखील अगदी आरामात हा वाळत टाकता येतो.
लाटताना प्लास्टिक आपल्याला फक्त गोल फिरवत जायचं आहे आणि अशा प्रकारे पापडाला आकार देत जायचं आहे. काही कठीण नाही, खूप आरामात हे पापड होतात आणि जाड बारीक तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकतात, पण पातळ लाटला तरी चालेल. आता जर तुम्हाला अशा कडांना व्यवस्थित गोलाकार हवा आहे तर वाटीचा वापर करून असे गोलाकार लहान मोठे पापड तुम्ही बनवू शकतात तुमच्या आवडीप्रमाणे. आणि जर असे नको तर डायरेक्टली लाटून मस्त पापड आपले तयार होतात. तर आता हे आपण लाटून बनवले आणि जर तुमच्याकडे पापड बनवण्याची मशीन असेल तर अशा प्रकारे व्यवस्थित प्लास्टिकमध्ये हा गोळा ठेवायचा आणि प्रेस करून आपला नेहमीप्रमाणे पापड बनवून घ्यायचा. तर कोणतीही पद्धत वापरा जी तुम्हाला सोयीस्कर असेल ती. आणि पापड हे उन्हात कडकडीत वाळवून घ्या, म्हणजे कसं आहे वर्षभराकरता आपण जर स्टोअर करत आहोत तर हे व्यवस्थित कोरडे व्हायला हवे. तर मंडळी, जसं आपण मशीनने पापड बनवला तरी खूप छान हा पापड बनतो, हे तुम्ही बघू शकता. 2 दिवस कडकडीत उन्हात तापल्यानंतर पापड अगदी परफेक्ट हा तयार असतो, ना जाड ना पातळ असा हा पापड तयार झालेला आहे. अर्धा किलो बटाटे व 125 ग्राम साबुदाणा वापरून टोटल आपले 40 पापड झालेले आहे. आणि तळल्यानंतर हा पापड तुम्ही बघू शकता, दिसायला जसा डबलने फुललेला आहे त्याचप्रमाणे चवीलाही खूप भारी असतो. म्हणजेच चिप्स आणि चकली सोबत आता असे पापड बनवायला काही एक हरकत नाही. उपवासालाच नाही तर वर्षभरासाठी एरवी खाण्याकरता असे खमंग खुसखुशीत बटाटा आणि साबुदाण्याचे पापड नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि अशा भरपूर वाळवण रेसिपी मी आधी देखील अपलोड केलेले आहे आणि अजून देखील अपलोड करत राहील. तर रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.